महत्वाचं साधन आहे माणसाला दिलेलं भगवंतानं, बोलणं. आणि या बोलण्यावर अनेक लोकांनी खूप प्रचंड मोठे झाले माणसं. तुमचं हॉस्पिटल असू द्या, तुम्ही जर चांगले बोललात ना, तुमचं हॉस्पिटल जगाला माहीत होईल. वा, तुम्हाला एक सांगू, आयुर्वेदिक एक डॉक्टर आहेत, डॉक्टर स्वागत तोडकर, माहिती आहेत ना? काय करतात ते? भाषण करतात, व्याख्यान देतात, माहिती आहे ना? सगळ्यांना माहिती आहे, घरी सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी सांगितलेला उपाय कोणता आहे सगळ्यांना माहिती आहे. प्रचंड गर्दी त्यांच्याकडं, पेशंट बघायला वेळही नसतो त्यांना, त्यांची माणसंच पाहून घेतात, त्यांची भेटही होत नाही. का? बोलणं आहे. मग आयुर्वेदिक हॉस्पिटल दुसरे नाहीत का हो? डॉक्टर नाही दुसरे कुठं आहेत ना? ते बोलतात म्हणून सगळ्याला माहिती आहेत, म्हणून त्यांचा व्यवसाय मोठा झाला. विश्वास नांगरे पाटलांसारखे अधिकारी बाकीचे नाहीत का हो? आहेत ना. पण विश्वास नांगरे पाटील बोलतात म्हणून ते अधिकारी सगळ्याला कळाले, सगळ्याला माहीत झाले. पोलीस अधिकारी जे बोलतात ते सगळ्याला माहिती आहे, त्याची क्रेज वेगळी आहे बोलणाराची. बाकीच्या अधिकाऱ्यांची क्रेज काय मला माहित नाही, पण त्यांची क्रेज मात्र प्रचंड आहे. त्यांचा वेगळा दबदबा आहे. जो कीर्तनकार चांगला बोलतो त्याला लांबून तुम्ही 30-40 हजार रुपये मानधन देऊन त्याला 2 तास व्याख्यान प्रवचन कीर्तन करायला लावता का? ते बोलतात. एखादा वक्ता चांगला बोलतो म्हणून त्याला 50, 60, 70, 1 लाख लाखापर्यंत मानधन दिलं जातं का? तो वक्ता फार छान बोलतो, त्याचं ऐकण्यासाठी लोक 2 तास त्याला 50,000 रुपये देऊन 2 तास त्याचं ऐकून घेतात. आणि त्याच व्याख्यानाच्या अगोदर एखादा गावातला जर बोलला ना, मी जरा त्यांच्या अगोदर 10-15 मिनिटं बोलतो, तर त्याला म्हणते तू नको बोलू, गप, इज्जत घालशील. त्याला बोलू देत नाही. तो मोफत बोलणार आहे, तो पैसे नाही घेणार, त्याला मोफत सुद्धा बोलू दिलं जात नाही. तुमचं वक्तृत्व आहे तर लोक तुमचे. क्षेत्र कोणतंही असू द्या, तो मास्तर लय बघितलेत मी, पण त्या विदर्भातले कराळे मास्तर, ते कांगणे मास्तर आहे की नाही, लोकांपर्यंत पोहोचले. तेवढे दोनच मास्तर आहेत का महाराष्ट्रात? मास्तर भरपूर आहेत, पण जे बोलले, जे व्यक्त झाले स्टेजवर, माईकवर, मीडियावर, जे व्यक्त झाले, जे बोलले ते जगात पोहोचले. शिक्षक असू द्यात, डॉक्टर असू द्यात, पोलीस असू द्यात, वकील असू द्यात, व्यापारी असू द्यात, साधा वडापाव विकणारा तो संभाजीनगरचा एक वयस्कर बाबा आहे, खाणार का नेणार असं म्हणतात. त्यांचे व्हिडिओ प्रचंड व्हायरल आहेत, त्यांचा वडापाव प्रचंड चालायला लागला. जे बोलतात त्यांचा व्यापार चालतो, त्यांचा व्यवसाय चालतो. जे बोलतात त्यांचे दिवस आहेत, हे दिवस बोलणाराचे आहेत. म्हणून जुने लोक म्हणायचे, बोलणाराच्या आंबाड्या विकतात बाबा, न बोलणाराचे गहू सुद्धा विकत नाहीत.
आणि आपण उगाच त्या बोलण्यापासून लांब चाललोय का? नाही हो, भाषण शिकायचं आहे, ठीक आहे. ते सुशेन महाराजांच्या 3 दिवसाच्या निवासी प्रशिक्षणात गेलं तर माणूस लगेच बोलायला लागतो, पण ते 3 दिवसच वेळ काढणं व्हायना, वेळच भेटत नाही. कुणासाठी वेळ भेटत नाही? महाराजांसाठी नाही, स्वतःसाठी वेळ भेटत नाही. कुणासाठी वेळ नाही तुमच्याकडं? माणसाकडं सगळ्यांसाठी वेळ आहे, पण माणसाकडं स्वतःसाठी वेळ नाही. सगळ्यांचे फोन रिसीव्ह करतोय माणूस, सगळ्यांचे. हा जो फोन आहे ना, तुम्हाला वाटतो तुमच्या कामाचा आहे, तुमच्या कामाचा कमी आणि इतरांच्या कामाचं तुम्ही ओझं वाहताय का? कोणीतरी येतं, कुठे आहेस? मुलुंडला आलोय महाराजांच्या सेमिनारला. सेमिनार संपल्यावर माझं काम आहे तुझ्याकडं, थोडं कॉल कर. काम कोणाचं आहे? त्याचं. कॉल कोण करणार आहे? तुम्ही. मोबाईल कोणाचा? तुमचा. काम कोणाचं? त्याचं. परत थोड्या वेळ कोणाचा तरी फोन येणार, कुठं आहे? महाराजांच्या प्रशिक्षणाला आलोय, थोडं हॉस्पिटलचं काम होतं, मला तुम्हाला थोडी माहिती विचारायची आहे. ठीक आहे, काही वेळानं करतो. परत त्याला कॉल केला, त्याला हॉस्पिटलची माहिती दिली. परत घरच्याचा फोन येणार बायकोचा, कुठं आहे? परत सांगणार महाराजांच्या प्रशिक्षणात आहे. ठीक आहे, थोड्या वेळानं माझं काम आहे, मी तुम्हाला कॉल करते. परत तिचं काम आहे. बायकोचं काम तुमच्याकडे आहे, मुलाचं काम तुमच्याकडे आहे, पाहुण्या रावळ्याचं काम तुमच्याकडे आहे, मित्राचं काम तुमच्याकडे आहे, तुमच्या स्टाफमधल्या लोकांचं काम तुमच्याकडे आहे. फोन सगळे त्यांच्या कामासाठी येत आहेत. असा फोन कमी असतो तुम्हाला येणारा की तुमच्याच कामाचा फोन आहे, त्याच्या कामाचा फोन तुमच्याकडे आहे. नकळत आपण इतरांना इतका वेळ देतो, कळतच नाही किती वेळ देतो इतरांना. हा, एवढा सगळ्यांना वेळ देतो माणूस, राब राब राबतो आणि मग सरते शेवटी म्हणतो वेळच नाही स्वतःला. सगळ्यांना वेळ आहे, ठीक आहे. पैसा तर सगळेच कमवतात, पैशासाठी बिजी आहेत तुम्ही, पैसा कमवायला ते सगळेच कमवतात, पण पैशानं पुन्हा वक्तृत्व विकत नाही घेता येत. वक्तृत्वानं पैसा मिळवता येईल, पैशानं वक्तृत्व मिळवता येत नाही. आणि तुमचा पैसा तुमच्याच कुठे कामाचा असतो? आपण कमवलेला पैसा, खरं सांगा आता थोडंसं, आपण कमवलेला पैसा 100% आपल्याच कामाचा नसतो. तो कोणाचा असतो? त्याच्यामध्ये पत्नीचा वाटा असतो, त्याच्यामध्ये भावाचा वाटा असतो, त्याच्यामध्ये वडिलांचा वाटा असतो, त्याच्यामध्ये मित्रांचा सुद्धा वाटा असतो. कधी का होईना मित्र तुमच्या खिशातला तुम्ही कमवलेला पैसा काही का होईना ते खर्च करणारच. त्याच्यामध्ये पाहुण्या रावळ्यांचा वाटा असतो, त्याच्यामध्ये मेहुणीचा वाटा असतो.
सगळ्यांचा वाटा आहे. पैसा कोणाचा आहे? तुमचा आहे. राबराब कोण राबतंय? तुम्ही. तुमचं घर आहे ना, या घरात सुद्धा सगळ्यांचा वाटा आहे. कमवता तुम्ही, वाटा सगळ्यांचा आहे. तुमचं घर आहे ना घर, या घरात सुद्धा बाकीच्यांचा वाटा आहे. तुम्ही घर बांधता, फ्लॅट घेता, 1 BHK ठीक आहे, बास झाला, पण 2 BHK पाहिजे, 3 BHK पाहिजे. का? गेस्ट रूम लागते ना, कोणी गेस्ट आला तर. मग गेस्ट रूमसाठी तुम्हाला राब राब राबायचं बरं का. हां, गेस्ट रूमचा फ्लॅट घेताना तुम्ही एकदा गेस्टला फोन लावून बघा, थोडे फ्लॅटला पैसे कमी पडले, देता का? कुठलाच गेस्ट पुढे येणार नाही. जे गेस्ट तुम्हाला, ज्या गेस्टसाठी तुम्ही फ्लॅट घेताय, एक रूम आगाऊ घ्यायची तुम्हाला अधिकची, ते गेस्ट तुम्हाला रूम घेताना कधीच पैसे देणार नाहीत, पण तुम्ही त्यांच्यासाठी रूम खरेदी करण्यासाठी तुम्ही हप्ते भरताय. हप्ते तुम्ही भरणार आहे, गेस्ट एक दिवस येऊन आराम करून निघून जाणार आहे. राबराब कोण राबतंय? मग जरा विचार करा बरं, अंतर्मुख व्हा. हे कुणासाठी करतोय मी? अरे या सगळ्यांसाठी मी राबराब राबतोय. मी माझं व्यक्तित्व, माझं व्यक्तिमत्व प्रभावी होण्यासाठी मी या जगात होतो याची पावती मला काहीतरी मी निर्माण केली पाहिजे. आणि मी जगात होतो, माझा जन्म झाला इथं, मी काहीतरी इथं माझा ठस्सा उमटून जाणार आहे, याच्यासाठी मी काय केलं? आज करू काहीतरी, उद्या करू काहीतरी, माझा काहीतरी प्रभाव इथं सोडून गेला पाहिजे की नाही? मग माझा काहीतरी प्रभाव मला इथं सोडून जायचंय, मग मी स्वतःसाठी काय केलं? तर काहीच नाही केलं. मग प्रभाव सोडून जायचंय ना इथं, तर प्रभाव सोडून जाण्यासाठी तुम्ही प्रभावीपणे व्यक्त झालं पाहिजे, तर तुमचा प्रभाव पडेल.